नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychologyमध्ये आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय आहे की आपली भांडणं, आर्ग्युमेंट का होतात आणि ही भांडणं, ही आर्ग्युमेंट आपण थांबवू शकतो का? तर हो, याचं उत्तर हो आहे. आपण हे नक्की थांबवू शकतो. आर्ग्युमेंट का होतं? तर बरेचदा आर्ग्युमेंट कशासाठी आहे, काय आहे हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. पहिले दोन व्यक्तींमध्ये हे आर्ग्युमेंट होत असतं, म्हणजे प्रत्येकजण आपलं मत हे मांडण्याचा प्रयत्न करतो, पण या आर्ग्युमेंटचं रूपांतर कधी भांडणात होतं हे आपल्यालाच कळत नाही. आणि हे भांडणात रूपांतर झाल्यावर आपला आवाज वाढतो, आपलं डोकं सुन्न होतं आणि सभोवताल आपण सगळी लोकं जमलेली असतात, ती आपली मस्त मजा बघत असतात. आणि हे आर्ग्युमेंट करताना आपण चर्चा करत नाही, तर आर्ग्युमेंट करताना आपण एका भांडणाच्या दिशेने जातो आणि ते भांडणात त्याचं रूपांतर होऊन मग आपल्याला बोलायचं आहे, आपल्याला जे बोलायचं नसतं तेही आपण बोलण्याच्या ओघामध्ये बोलून जातो आणि तिथूनच वाद वाढत जातो. आपल्या डोक्यातसुद्धा नसतं जेव्हा हे आर्ग्युमेंट सुरू होतं की अरे मला हे बोलायचं आहे की ते बोलायचं आहे, नाही, मुळीच नसतं. पण आपल्याला स्वतःला सिद्ध करण्यासाठी आपण बोलत असतो आणि या स्वतःला सिद्ध करण्याच्या नादामध्ये, बोलण्याच्या नादामध्ये आपण खूप अनावश्यक गोष्टी बोलतो आणि त्या लोकांना, दुसऱ्यांना, जो समोरची पार्टी असते ज्याच्याशी आपण आर्ग्युमेंट करत असतो, त्याचं भांडणात रूपांतर झालं असतं, त्याला हर्ट करतो. तेव्हा हे आर्ग्युमेंट किंवा हे भांडण आपण थांबवू शकत नाही का? नक्कीच थांबवू शकतो. काही गोष्टी नेहमी लक्षात घ्यायच्या की ज्यावेळेस आपलं हे आर्ग्युमेंट होत आहे त्यावेळेस बरेचदा ते जवळच्या व्यक्तीसोबत होतं. मग ते आर्ग्युमेंट करताना आपण एक बोलतो, समोरचा परत आपल्याला बोलतो आणि त्या आर्ग्युमेंटचं रूपांतर भांडणात होतं. मग अशा वेळी आपण शांत राहायला हवं. आपण शांत राहून तो काय म्हणतोय ते ऐकून घ्यायला हवं. बरेचदा आपण समोरच्याचं ऐकतच नाही, आपण आपलं मत मांडत असतो, समोरचा समोरच्याचं मत मांडत असतो आणि कुणालाच कुणाचा आवाज हा ऐकू जात नाही. त्यापेक्षा समोरचं काय मत आहे हे जाणून घ्यायचं. बरेचदा आर्ग्युमेंट होण्याचं कारणच आपल्याला माहिती नसतं, फक्त आपण आर्ग्युमेंट करत असतो आणि ते कारण माहीत असलं तरी ते किती व्हॅलिड आहे, आपण त्याच्यावर किती आर्ग्युमेंट करायला पाहिजे, किती भांडायला पाहिजे हे जाणून घेणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
तेव्हा ज्या गोष्टीला आपलं आर्ग्युमेंट होत आहे, ज्या विषयावर आपलं आर्ग्युमेंट होत आहे, भांडण होत आहे, तो विषय तेवढा महत्त्वाचा खरंच आहे का हे आधी जाणून घ्या. सेकंड आहे की खूप जेव्हा तुम्ही आर्ग्युमेंट करता तेव्हा खूप रिस्पेक्टफुली आणि शांतपणे ते आर्ग्युमेंट मांडा. म्हणजे जेव्हा समोरचा व्यक्ती काही बोलत आहे तर तुम्ही शांत राहा, समोरच्या व्यक्तीचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या आणि त्याचं बोलणं संपूर्णपणे ऐकून घेतल्यावर त्याला म्हणा, आता मी तुझं म्हणणं संपूर्णपणे शांतपणे ऐकून घेतलेलं आहे, आता तू माझं म्हणणं, माझं मत काय आहे ते शांतपणे तुम्ही ऐकून घ्या. आणि त्यानंतर आपलं म्हणणं हे अगदी हळू आवाजात समोरच्या व्यक्तीचा इन्सल्ट न करता आपलं मत व्यक्त करा. त्यानंतर हे झालं सेकंड ऑप्शन. थर्ड ऑप्शन की बरेचदा काय होतं, आपण जेव्हा आर्ग्युमेंट करत असतो, भांडण करत असतो, त्यावेळेस आपली बॉडी आपल्याला काहीतरी सांगत असते. म्हणजे आपली ज्यावेळेस बऱ्याच जणांचं तुम्ही बघितलं असेल किंवा तुम्हालाही होत असेल की बरेच व्यक्ती खूप जोरजोराने बोलतात, भांडतात, आर्ग्युमेंट करतात, परंतु त्यांना आतून राग आलेला असतो. आणि हे राग आलेलं पहिलं स्वतःला कळतं की आपल्याला राग येत आहे. एखादा समोरचा व्यक्ती त्याचा आर्ग्युमेंट करत असतो आणि आपल्याला राग येतो, तेव्हा आपली बॉडी आपल्याला तो सिग्नल देतो की तुला राग येतोय, राग येतोय. तेव्हा आपल्या बॉडीचं ऐका, आपल्या रागावर नियंत्रण ठेवा, म्हणजे शांत बसा. बरेचदा लोक आर्ग्युमेंट करतात, त्यावेळेस भांडण करतात, त्यांचे हात अगदी थरथर थरथर कापतात, त्यांचे पाय कापायला लागतात, बोलण्यामध्ये त्यांच्या एक कापरता येते, त्यांच्या शब्दांची स्पष्टता नसते, तरी ते बोलण्यावर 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 बोलत असतात. तेव्हा आपल्या बॉडीचं ऐका. बरेच जणांचे BP low होतात, कुणाचे हाय होतात, कुणाला गरगरल्यासारखं होतं. जर आपली बॉडी आपल्याला हे सिग्नल्स देत आहे तर थांबा, शांत व्हा. त्यावेळेस तुम्ही समोरच्या व्यक्तीला बोला की आपण या विषयावर नंतर बोलू. जसं आपली बॉडी आपल्याला सिग्नल देत असते की आपल्याला राग येतोय, आपला BP down होतोय, आपला BP हाय होतोय, आपल्याला थरथरल्यासारखं होतंय, तसंच बरेचदा समोरच्यामध्ये सुद्धा हे होत असतं आणि ते आपण व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर ते आपल्याला जाणवतं. ज्यावेळेस तुम्हाला समोरच्यामध्येच, तुमच्यामध्ये जरी होत नसेल पण समोरच्यामध्ये असं काही होत आहे की तो थरथरतोय, त्याचे हात थरथरत आहेत, त्याचे पाय थरथरत आहेत, त्याचा BP low व्हायला लागला आहे, त्याच्या साऊंडमध्ये, त्याच्या आवाजात चेंज झालेला आहे, तर तिथेच आर्ग्युमेंट करणं थांबवा.
तुम्ही बोला की ठीक आहे, मला थोडं काम आहे, आपण जाऊ, आपण शांतपणे नंतर या विषयावर बोलू, असं बोलून तुम्ही तिथून निघून जा. कारण बघा, प्रत्येकाचं आयुष्य खूप अनमोल आहे. ज्याप्रमाणे तुमचं आयुष्य अनमोल आहे त्याचप्रमाणे समोरच्याचं आयुष्यसुद्धा अनमोल आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला स्वतःची बॉडी सिग्नल देते तेव्हा तुम्हाला थांबायचं आहे, तसंच समोरचा व्यक्ती जरी म्हणजे त्याला जरी कळत नसलं तरी तुम्हाला कळतंय ना की समोरच्या व्यक्तीमध्ये काही त्याची बॉडी सिग्नल्स देत आहे, ते चेंजेस तुम्हाला दिसत आहे, तेव्हा त्याच्या हेल्थचासुद्धा विचार करून तुम्ही आर्ग्युमेंट थांबवा आणि नंतर चांगल्या एन्व्हायरमेंटमध्ये त्या विषयावर शांतपणे चर्चा करा. बरेचदा हे जे काय आर्ग्युमेंट्स आणि त्या आर्ग्युमेंट्सचं रूपांतर जे भांडणात होतं ते फक्त आणि फक्त तावातावामध्ये होत असतं. त्यानंतर जेव्हा आपल्याला वाटतं की बरेचदा असं होतं की आपण आर्ग्युमेंट करतो पण आपल्याला नंतर काही वेळाने रिअलाईज होतं की नाही, माझं चुकलं आहे, तर इन्स्टंट माफी मागा. लगेच म्हणायचं की मला माफ करा, माझं चुकलं आहे, किंवा हो खरंच माझं चुकलं आहे, मला नाही कळलं, माझा गैरसमज झाला होता, माझं खरंच चुकलं आहे. माफी मागा. माफी मागितल्यानं कोणीही लहान होत नाही. तर जर तुम्हाला तुमची चूक लक्षात आली असेल तर त्यावर आर्ग्युमेंट न करता माफी मागा आणि तो विषय तिथे संपवा. Then जर समोरचा व्यक्ती तुम्हाला माफी मागत असेल तर मोठ्या मनाने समोरच्या व्यक्तीलासुद्धा माफ करा की नाही, मी काही माफ नाही करणार, तू तर केलंच कसं वगैरे वगैरे, असा आर्ग्युमेंट करू नका. मोठ्या मनाने समोरच्या व्यक्तीलासुद्धा माफ करा, कारण ही जी नाती आहे ही खूप महत्त्वाची आहे आणि नात्याचं महत्त्व तेव्हाच कळतं जेव्हा आपल्याला त्याची गरज पडते. प्रत्येकाशी तुम्ही भांडत राहाल, प्रत्येकाशी आर्ग्युमेंट राहाल, तुमची मानसिक स्थिती खालावली जाते. तुम्हाला तुमचं मानसिक स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल तर तुम्हाला तुमची नातीसुद्धा तेवढीच हेल्दी ठेवणं महत्त्वाचं आहे. <coughs> तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.